नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नगर परिषद भरती दोन हजार पंचवीस जाहिरात अपकमिंग आहे. कधी येईल याचा वेट करूया आपण, दिवस किंवा महिने लागतात ते बघूया आपण, पण जाहिरात येणार आहे. सो या संदर्भात डिटेल व्हिडिओ या मी याच्यापूर्वी पण घेतलेला आहे, सगळी माहिती देत देत आलेलो आहे. विद्यार्थ्यांच्या कमेंट आलेल्या आहे की सर या नगर परिषदेमध्ये येणाऱ्या जे पदं आहेत त्या पदांमध्ये कोणत्या पदाला टायपिंग सर्टिफिकेट लागतं किंवा computer M S C I T certificate लागतं, आम्हाला माहिती द्या. सो हा व्हिडिओ त्या विद्यार्थ्यांसाठी, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कोणत्या पदाला टायपिंग सर्टिफिकेट किंवा एम एस I T लागतं ते आपण थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. तिकडे जाण्यापूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की नगर परिषद भरती संदर्भात ऑलरेडी आपण दोन हजार तेवीसची जी ॲड होती जुलै तेवीसमध्ये, तेव्हा बॅच घेतली होती आणि त्या बॅचचा फायदा बऱ्याच विद्यार्थ्यांना झाला आणि त्यांचा रिझल्टसुद्धा आलेला आहे, नियुक्ती पण मिळालेली आहे. सो तुम्ही जर या येणाऱ्या अपकमिंग नगर परिषद भरतीमध्ये पद घेऊ इच्छित असाल, तुमचा स्कोर चांगला यावा असं वाटत असेल, तर मार्गदर्शनाची गरज वाटत असेल तर नक्की जॉईन करा इग्नाइट अकॅडमीची बॅच, जी फक्त एकोणीसशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये अवेलेबल आहे. रेकॉर्डेड स्वरूपात बॅच आहे, ज्यामध्ये अनलिमिटेड व्हिडिओ व्ह्यू आहे. तुम्हाला किती वेळेस लेक्चर रिपीट करून बघू शकता. अभ्यासक्रमानुसार बे बॅच आहे, मोफत पी वाय क्यू विश्लेषण आहे, पी पी टी आणि P D F class notes उपलब्ध आहे. तुम्हाला एक्झाम ओरिएंटेड टेस्ट सिरीज तुम्हाला विथ सोल्युशन ह्या बॅचमध्ये अवेलेबल आहे. Weekly doubt clearing session and special mentoring session सुद्धा माझं स्वतःचं असणार आहे. सो लगेच जॉईन करा. जॉईन करण्यासाठी इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करा आणि डायरेक्ट परचेस करा. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. बघा, तुम्ही बघितलं असेल आर टी आयच्या मार्फत एक जानेवारी दोन हजार चोवीसला आपण आर टी आयची माहिती घेतली तर टोटल ज्या जागा शिल्लक होत्या ह्या डेटला म्हणजे एक जानेवारी दोन हजार चोवीसला, तर त्या जागा आहेत तीन हजार एकशे सहा. हे नवीन नवीन आर टी I तुमच्यासमोर आले असेल तर जागा इकडे तिकडे होतात, तीन हजार एकशे सहा आहे, तीन हजार तीनशे अडतीस आहे किंवा दोन हजार पाचशे जागा आहे वगैरे वगैरे, ते त्या त्या डेटच्या आर टी आयच्या माध्यमातून मिळालेली माहिती आहे. सो तीन हजार प्लस जागा तर शिल्लक शंभर टक्के आहे, कारण आर टी आयकडनं काढलेली आपण ही माहिती आहे. तुम्हाला माहिती आहे की नगर परिषदेमध्ये श्रेणी असते, श्रेणी अ, श्रेणी ब, श्रेणी क, अशा श्रेणी जर पकडल्या एकशे चौवेचाळीस, सहाशे अठ्ठावन्न, दोन हजार तीनशे चार असे तीन हजार एकशे सहा जागा रिक्त होत्या. आता यामध्ये मी रेफरन्स तुम्हाला घेतोय बघा, रेफरन्स आहे अकरा जुलै दोन हजार तेवीसची ॲड, चोवीसला ॲड आलेलीच नाही आहे. सो जवळपास याला असं म्हणूया आपण दोन वर्ष होतील. आता ह्या दोन वर्षात नगर परिषदेची ॲड नाही आहे. सो एकूण पदे किती होते दोन हजार तेवीसला ते पदं पण दाखवतो आणि त्या पदांना टायपिंग एम एस साठी कोणाला लागणार होतं ते पण दाखवतो. म्हणजे विथ प्रूफ तुम्हाला दोन हजार तेवीसची ॲड दाखवतो. दोन हजार पंचवीस मध्ये बदल तर काय होणार नाहीये, ॲड येणार आहे, फक्त जागा कमी जास्त होणार आहे तेवीस तेवीसच्या अगेन्स्ट, मात्र पदांचं बाकी सेवा प्रवेश नियमावलीवर यात काही बदल झालेला नाही आहे. सो मी तुम्हाला घेऊन जातो दोन हजार तेवीसच्या ॲडकडे. ही दोन हजार तेवीसची ॲड आहे, अकरा जुलै दोन हजार तेवीसला ही ॲड आली आहे. टोटल किती पदांसाठी आली होती तर टोटल बघा आठ वेगवेगळी पदं आहेत. ती पदं मी तुमच्यासमोर ठेवली, ही आठ वेगवेगळी पदं आहेत बघा, ज्यामध्ये स्थापत्य अभियंता याच याचं पद आहे, विद्युत अभियंता, संगणक अभियंता, पाणी पुरवठा जलनिस्सारण, लेखापरीक्षण, लेखापाल, कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी, अग्निशमन अधिकारी, स्वच्छता निरीक्षक अशी आठ पदांसाठीची जाहिरात होती. आता यामध्ये पात्रतेमध्ये तुम्ही जर गेलात ना, इथे तुम्हाला त्यांनी दाखवलेलं आहे की तुम्हाला कोणते डॉक्युमेंट लागणार आहे.
चला मी डॉक्युमेंटकडे तुम्हाला घेऊन जातोय. टोटल डायरेक्ट सव्वीस नंबरचं पेज आहे, त्या सव्वीस नंबरच्या पेजवर तुम्हाला मी घेऊन जातो. हे आपल्यापुढे सव्वीस नंबरचं पेज, ज्यामध्ये पात्रतेचा मेन्शन त्यांनी केलं बघा. तुमची जी पात्रता आहे हे सव्वीस नंबरचं पेज बघा, इथे तुमची पात्रता आहे पंचवीस. ओके, शैक्षणिक अर्हता आणि अनुभव बघा. अनुभव तर कुणालाच लागत नाही. पात्रता बघूया आपण, शैक्षणिक पात्रता काय आहे थोडक्यात ती बघूया आपण, काय आहे पात्रता. ओके, हां, इथे पहिलं पद तुमच्या समोर आहे ज्याचं नाव आहे स्थापत्य अभियंता, ज्यामध्ये तुम्हाला मान्यताप्राप्त विद्यापीठाची किंवा स्थापत्य अभियांत्रिकी पाहिजे आणि एक महत्त्वाचं एम एस I T तुम्हाला पाहिजे किंवा एम एस I T कम्प्युटरचं नॉलेज, संगणक अर्हता तुमच्याकडे असणं गरजेचं आहे ह्या पदाला पण. इथे टायपिंगची गरज नाही ह्या पदाला. दुसरं स्थापत्य अभियंता, इथे पण बघितलं तर तुम्हाला लागणार आहे स्थापत्य अभियांत्रिकीची पदवी आणि तुम्हाला इथे लागणार आहे तीन वर्षाचा किंवा पाच वर्षाचा नगर परिषदेमध्ये काम केल्याचा अनुभव ह्या पदासाठी. श्रेणी क आहे बघा. आणि इथे बाकी काही लागतं इथे नाही, इथे बाकी लागतंय तुमचं M S I T compulsory बघा, एम एस I T. त्यानंतर पुढचं डिपार्टमेंट आहे अभियांत्रिकी विद्युत मधलं, विद्युत गट क ची श्रेणी आहे बघा, अ ब आणि क ची श्रेणी आहे, यांना सुद्धा एम एस I T लागतंय. बाकी विद्युत अभियांत्रिकीची पदवी लागते, एम एस I T लागते, मराठी भाषा लागते. सेम इथे सुद्धा तुम्हाला विद्युत अभियांत्रिकी पदवी लागते, त्यानंतर अनुभव लागतोय आणि तुम्हाला M S I T compulsory केलेला आहे. त्यानंतर पुढचं पद आहे संगणक अभियंता, यामध्ये सुद्धा M S I T compulsory, बाकी डिग्री तर लागते बघा, पदवीधर त्या त्या पदासाठी संगणक अभियंता आहे, संगणक अभियांत्रिकीची पदवी लागते, M S I T compulsory. Same इथे सुद्धा तुम्हाला तेच आहे. आणि पुढे आहे पाणी पुरवठा जलनिस्सारण व स्वच्छता गट क श्रेणी आहे, यामध्ये सुद्धा तुम्हाला म्हणजे मान्यताप्राप्त विद्यापीठ किंवा मंडळातून यांत्रिकी किंवा पर्यावरण अभियांत्रिकी शाखेतील पदवीधर लागतात. इथे सुद्धा M S I T compulsory. Marathi भाषेचं ज्ञान म्हणजे काय, तुम्हाला दहावीला मराठी विषय शंभर मार्कांचा असावा लागतो, नसेल तरी तुम्हाला एक फॉर्मॅट आहे तो फिलअप करावा लागतो. पाणी पुरवठा जलनिस्सारण गट गट श्रेणी क मध्ये सुद्धा एम एस I T लागतोय, अनुभव लागतोय बघा. इथं काय पहिलं पद जे त्याला अनुभव नसतो, दुसरं पद त्याला अनुभवाची गरज आहे, जे की कोणासाठी राखीव असतं, त्या नगर परिषदेचे कर्मचारी त्यांच्यासाठी राखीव असतं. हे हे मात्र सगळे विद्यार्थी फॉर्म भरू शकतात, ज्यांचं जसं की ह्या पदासाठी एकतर तुम्हाला मान्यताप्राप्त विद्यापीठ किंवा मंडळातून वाणिज्य म्हणजे कॉमर्सचा विद्यार्थी फॉर्म भरू शकतो आणि त्याला M S I T compulsory, Marathi भाषेचं ज्ञान लागणार आहे. इथे तुम्हाला कर्मचाऱ्यांचा अनुभव कन्सिडर केला जातो. आता हे महत्त्वाचं पद आहे, बरेच विद्यार्थी याच्याबद्दल विचारतात. कर निर्धारण प्रशासकीय अधिकारी गट क श्रेणी, ज्यामध्ये सर्वसाधारण उमेदवार फॉर्म भरू शकता. यामध्ये तुम्हाला कोणत्याही शाखेचा पदवीधर चालतो, M S I T certificate लागणार आहे तुमच्याकडे आणि मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे. आणि दुसरं जे पद आहे ते कर्मचाऱ्यांमधून भरायचं आहे, त्याला सुद्धा तुम्हाला इथे अनुभव लागतो आणि M S I T compulsory केलेला आहे. अग्निशमनसाठी जे सर्वसामान्य विद्यार्थी फॉर्म भरणार आहेत त्यांना मान्यता विद्यापीठ किंवा मंडळातून कोणत्याही शाखेचा पदवीधर अग्निशमनला चालणार आहे आणि त्यात अग्निशमन केंद्र अधिकारी आणि प्रशिक्षण कार्य पाठ्यक्रम केंद्रीय अग्निशमन सेवा महाविद्यालय नागपूरमधून उत्तीर्ण. आता हा तेवीसशे आठ आहे, पंचवीसच्या आल्यावर मी तुम्हाला डिटेल सांगतो, पण एक अंदाज तुम्ही याच्यातनं घ्या की इथे पात्रतेबद्दल काय सांगितलेलं आहे. दुसरं काय, M S C I T compulsory आहे. त्यानंतर सर्वसाधारण उमेदवार श्रेणी ब मध्ये सुद्धा तुम्हाला इथे त्यांनी तेच ऑप्शन दिलं आहे. इथे अनुभव पण चालणार आहे आणि बाकीचं same M S C I T compulsory आहे. त्यानंतर क मध्ये पंच्याहत्तर टक्के अग्निशमनचे उमेदवार आहेत, त्यांच्यासाठी वेगळं त्यांनी इथे पात्रता दिलेली आहे. आणि शेवटचं स्वच्छता निरीक्षक पद आहे, यामध्ये सुद्धा कोणत्या शाखेचा पदवीधर चालणार आहे. त्यानंतर मान्यताप्राप्त संस्थेकडील स्वच्छता निरीक्षक पदविका अभ्यासक्रम उत्तीर्ण असावा, म्हणजे डिप्लोमा तुमचा लागणार आहे, करेक्ट, पदविका लागणार आहे, मराठी भाषेचं ज्ञान लागणार आहे. त्यानंतर इथे सुद्धा गट क श्रेणी ब हे जर बघितलं, इथे सुद्धा तुम्हाला पदविका अभ्यासक्रम लागणार आहे, कोणत्या शाखेचा पदवीधर चालणार आहे, मराठी भाषेचं ज्ञान लागणार. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर ह्या पदाला एम एस I T त्यांनी कंपल्सरी केलेलं नाही. बाकी सगळ्या ठिकाणी तुम्ही चेक केलं तर M S I T compulsory आहे. म्हणजे टोटल जर बघितलं टोटल आठ पद आहेत. ह्या आठ पदांपैकी आठवं जे पद आहे स्वच्छता निरीक्षकाचं पद आहे, ह्या पदाला एम एस I टीची गरज नाही, टायपिंगची तर नाहीच नाही. म्हणजे आठच्या आठ पदाला कसली गरज नाही, तर आठच्या आठ पदाला टायपिंगची गरज आहे का, तर कुणालाच टायपिंग कंपल्सरी नाही, कंपल्सरी म्हणजे लागतच नाहीये. त्यातल्या एम एस I T लागणार आहे का, एम एस I T, तर एम एस I T तुम्हाला लागणार आहे किंवा कम्प्युटरची अर्हता त्याच्याशी काही संलग्न जी आर पण ते जी आर पुढच्या व्हिडिओत तुम्हाला सांगतो. जसं की तुम्हाला अकॅडमिक इयरला कम्प्युटरचा विषय होता का, तुमचं इंजिनिअरिंग झालं असेल तर कम्प्युटरची गरज नाही आहे, तो जी आर तो मी तुम्हाला दाखवतो. सो यामध्ये एम एस I T सगळ्यांना लागते, फक्त ह्या पदाला एम एस I टीची पण गरज नाही. बाकी सात पदांना एम एस I T लागते किंवा कम्प्युटर अर्हता लागते आणि बाकी सगळ्यांना कुणालाच टायपिंग सर्टिफिकेट लागत नाही. सो एकदम क्लिअर कट मी तुम्हाला सांगितलेलं आहे. याच्यावरती बरेचसे प्रश्न आले होते. सो जाहिरात कधी येणार आहे हा पण प्रश्न बरेच विचारतात, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितले तुम्हाला. बघा तीन हजार एकशे अडतीस पदांसाठी जाहिरात यांची शक्यता, असं सोशल मीडियाला हे सगळं फिरतं, हे जर खरं असेल तर ही जाहिरात येऊ शकते आणि डेफिनेटली तीन हजार प्लस जागा ऑलरेडी आहेच, मी तुम्हाला म्हटलेलं आहे. ही जाहिरात तुमची बघा पंधरा जूनला करार होईल, कोणत्या कंपनीने एक्झाम घ्यायची, टी सी एस की I B P S, पंधरा जुलैला ॲड येईल आणि तीस ऑक्टोबरपर्यंत सप्टेंबरपर्यंत तुमचं पूर्ण निकाल लावला जाणार आहे. म्हणजे तुमचे ऑगस्ट सप्टेंबरला एक्झाम होण्याचे चान्सेस खूप जास्त आहे, जर हे खरं खरं असेल तर सोशल मीडियाला फिरतंय. सो आपण इनिशियल याच्यावर विश्वास ठेवूया आणि अभ्यास करूया. शेवटी आपल्या हातात काय विश्वास ठेवूया. आणि मला जी माहिती आर टी आयच्या माध्यमातून मी काढली, जागा रिक्त आहेच, जागा भरायच्याच आहे. आणि तुम्ही बघितलं असेल कालच बैठक पण झालेल्या आहेत, सगळ्या विभागाच्या बैठका झालेल्या आहेत, त्यामुळे सुद्धा आढावा याच्या घेतलेला आहे आणि याची ॲड येणार आहे. सो तयारीत राहा. बघा ॲड येणार आहे, कधी येणार, उद्या, परवा, परवा महिन्यात, दोन महिन्यात येणार आहे ना. अभ्यास चालू करा ना, अभ्यास तयारी चालू ठेवा. बरेच विद्यार्थी करत आहेत, तुम्ही सुद्धा तयारी करा. रेकॉर्ड बॅच इग्नाइट अकॅडमीची अवेलेबल आहे, लगेच जॉईन करा. फार कमी कालावधी तुम्हाला मिळू शकतो ॲड आल्यानंतर, तेव्हा वेळ कमी मिळेल आणि स्कोर कमी पडला तर परत तुम्ही पैसे भरून फक्त फीस भरत राहा, तुम्ही सिलेक्शन होत नाही. सो आत्तापासून तयारी करा. तुम्हाला ही बॅच फक्त एक हजार नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये अवेलेबल आहे. त्यासाठी इग्नाइट अकॅडमीचं ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकशे सोळा या नंबरला कॉल करा. व्हिडिओ आवडला तर लगेच लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.